हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे ना आता सध्या आहे ना म्हणजे आणखीन सूर्य मावळलेला नाहीये, पण हे वातावरण ढगाळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटू शकतं की असं सूर्य मावळलेला आहे. तर सूर्य मावळायच्या अगोदरच असं इकडं रोजचं काम असतं. ती आहे ना ह्या झाडाचे छान छान अशी ही फुलं तोडते आणि इतका मस्त घमघमाट या फुलांचा सुटतो, तुम्हाला सांगते. खूप छान असा याचा सुगंध येतोय. आणि आमच्या झाडाला पलीकडे जे गुलाबाचं झाड आहे ना त्याला पण आता हळूहळू पावसाचं पाणी एकदा झाडांना मिळालं ना की मग आपण इतर रेग्युलर जे पाणी घालतो त्याच्यात ओय वास घ्यायचा नाही
घेतला.
बरं असू दे घाल. तर आपण इतर वेळेस जे रेग्युलर पाणी घालतो त्याच्यापेक्षा पावसाचं पाणी पडलं ना खूप छान असा बहर येतो फुलांना. तर तशाच पद्धतीचा काहीसा बहर हा माझ्या अंगणातील झाडांना आलेला आहे. आणि ही फुलं तरी आजची खूप थोडीशी आहेत, म्हणजे जवळजवळ आणखीन एक थोडे दिवस गेले ना ही अख्खी परात भरून ह्या एकाच वेलीला, वेलच आपण याला म्हणू शकतो, ह्या एकाच वेलीला फुलं येतात. आणि मी तुम्हाला याच्या अगोदरच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, मला वाटतं त्या दिवशी अगदीच एक काहीतरी पाच सहा फुलं आलती, ती मी तुम्हाला दाखवलं होतं आणि म्हटलं होतं की जेव्हा खूप जास्त फुलं येतील त्यावेळेस तुमच्याबरोबर शेअर करेल. तर बघा हळूहळू फुलं यायला सुरुवात झालेली आहे. चला तर आजचा जो ब्लॉग आहे ना छान मस्त असा इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्हाला आवडणार आहे. तुम्हाला आवडण्यामागचं कारण सांगू का? श्रीधर घरी आजच्या ब्लॉगमध्ये ना मी तुमच्याबरोबर माझे तीन ड्रेस शेअर करणार आहे जे की मी Meeshoवरून ऑर्डर केलेले आहेत. तर त्यातला सगळ्यात पहिला असा हा ड्रेस आहे. ड्रेसच्या किमतीसहित त्याची लिंक सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण की बऱ्याचशा वेळेस कसं होतं मला विचारलं जातं की ताई कुठनं घेतला आहे आणि त्याची लिंक द्या. तर म्हटलं चला लिंक सुद्धा शेअर करते. आता सध्या हा माझा पहिला ड्रेस पाहून घ्या. ब्लॉगमध्ये हळूहळू पुढं पुढं जाईल ना तसा मग मी एक एक ड्रेस शेअर करेल. हा कसा वाटतोय, याचा रंग कसा वाटतोय माझ्यावरती कमेंट करून <laughs> कमेंट करून नक्की सांगा. मी हा का घेतला माहितीये का, याची ही ओढणी, कारण की लेडीजचं कसं असतं माहितीये का, अशा ओढण्या मोठ्या भेटल्या ना तर असं कम्फर्टेबल वाटतं, छान वाटतं. आणि याची इथं तुम्ही बघू शकता डिझाईन छान अशा पद्धतीची दिलेली आहे. आणि महत्वाचं एक म्हणजे इथला हा असा पॅच, असा थोडंसं वर्क वगैरे असलं ना तर मग आपल्याला पण असं वाटतं की छान असं आपण काहीतरी घातलंय. रेग्युलरचं आपण फक्त प्रिंटेड वगैरे घालतो त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी. पण ह्या ड्रेसच्या बाबतीत आहे ना ह्याची जी पॅन्ट आहे ना ती थोडीशी नॉर्मली अशी मला टाईट वाटते, कारण की मी रेग्युलर वापरण्यासाठी ड्रेस घेतलेला आहे, तर थोडीशी मला आणखीन लूज हवी होती. बघूयात आपण टेलरिंग बाईंकडे जाऊन काहीतरी करता आलं तर त्याचं करेल मी. पण हा ड्रेस मी ठेवून घेतलेला आहे, मला आवडलेला आहे.
काय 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 गपगुरान बस बस गपगुरान. Oh my God, किती मोठे होते. लहान भागत आहे नाही. आणखी नाही पण कसा मोठा होता बघ.
राणाची मैत्री वयस्कर मंडळींशी अगदी लगेच होते. आम्हाला एक नवीन शेजारी आलेले आहेत, तुम्ही बघू शकता त्यांच्याशी राणा कशा गप्पा मारतोय.
आज राधिका कुठं गायब झाली?
राधिका ना काय असतंय माहिती का, आमच्या दोघींचं एकच असतंय. तिनं एखादा ड्रेस मागवला की मी मागवला, मी मागवला की तिनं मागवायचा.
माझा पगार संपवता का?
<laughs> मी तुमचा, तिनं त्यांचा, भाऊजींचा. <laughs> तर तिनं पण एक छान असा टॉप, एक नाही तिनं पण तीन चार मागवले, पण आता तिनं फिटिंगला टाकले होते पिऊच्या मम्मीकडे, तर तिनं ते आणलाय टॉप आणि तिनं ट्राय करायला गेली. तर तिला काय म्हटलं, मी माझा आज दाखवलाय ना सगळ्यांना तुमच्या, तर तू तुझा तू सुद्धा तुझा टॉप दाखव. तर तिनं आल्यानंतर तुम्हाला आवाज देते.
ठीक आहे.
ज्यावेळेस आपण बेसिनमध्ये भांडे घासतो की नाही, तर किचन ओटा जो असतो ना, आता बऱ्याचशा जणांचा व्हाईट कलरचा आहे, पण सर्रासपणे आपला काळाच किचन ओटा असतो. आणि जेव्हा आपण डायरेक्ट इथं भांडे घासतो ना, तर असे थोडे थोडे इथं तुम्हाला दिसतंय का असं रॅश पडल्यासारखं होतं. रॅश म्हणजे क्रॅश पडतात असे पांढरे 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 सगळे, कारण की आपले भांडे त्याच्यावरती घासले जातात. तर त्याच्यामुळे आम्ही काय करतो माहिती आहे का, ऑनलाईन पण खूप सगळं दाखवतात की अशी मॅट घ्या, हे घ्या, ते घ्या, पण मी एक मॅट वापरून पण पाहिली, अजिबात त्याचा फायदा मला जाणवला नाही. तर त्याच्यामुळे आपला देसी जुगाड असा सुती एक कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती भांडं ठेवायचं आणि घासायचं. म्हणजे काय होतं, भांड्याला पण नीट लागतं, किचन ओटा पण आहे तसं व्यवस्थित राहतो. आणि आम्ही काय करतो म्हणजे एकच कपडा, आता माझे भांडे झाले ना, हा कपडा धुवायचा आणि इथं ठेवून द्यायचा डायरेक्ट उद्या सकाळी, म्हणजे एका दिवसभरासाठी एक कपडा आपल्याला पुरेसा होतो. असं काही वास वगैरे पण येत नाही, फक्त भांडे घासून झालं की मात्र मग तो स्वच्छ पिळून टाकायचा. आमची संध्याकाळची तयारी चालू आहे. चहा पाण्याचे, तिचे केकचे थोडेसे भांडे होते आणि मग असंच मुलं, लहान मुलं म्हणले की काही भांडे पडतात, तर त्याच्यामुळे ते भांडे आता घासायचे, नंतर मग संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची. आज आमच्या आई नाहीये, आई गेल्यात हिंगणीला, त्यांची त्यांचं माहेर आहे हिंगणी, मग तिकडं त्या त्यांच्या आईला पण भेटायला गेल्यात आणि तिथनं पुढं त्यांना त्यांच्या बहिणीकडे पण जायचं होतं. उन्हाळा सुट्टी, आम्ही दोघीही जाऊन आलो. मग आता आई म्हणल्या मी जाते, तर त्याच्यामुळे दोन दिवस झाला आई गेल्यात, उद्या येते. हे बघा राधिका पण आली. राधिकाचा ड्रेस कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि तिनं पण हा Meeshoवरून मागवलेला आहे आणि हिच्या सुद्धा ड्रेसची लिंक मी देईल. आणि ह्याची किंमत किती आहे?
अडीचशे तीनशे पर्यंत असेल.
हा, गुलाबजामुन. तुला काय आठवण आली गुलाबजामुनची?
लाडू बनवणं गुलाबजामुन थांब.
तुझं घर आहे, तू बनवणार आहे होय?
सई दीदी चला. सई आमची कुठं रुसून बसली बघा. सई चल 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 चल. रानू जा, सई दीदीला घेऊन ये. रानू जा, चल म्हणायचं.
अगं, काय करते बा? किती वाईट पिटल. शाली. बोलतो का माझ्यासोबत?
ए शाण्या, काय म्हणतो?
काय केला म्हणतोय देवार तुटल.
शर्ट बघायचं का?
मी आणि राधिकाने ना मस्तपैकी एक शॉर्ट आता शूट केलेला आहे आणि तुम्हाला जर तो शॉर्ट पाहायचा असेल ना तर खूपच कमाल धम्माल असा मजेशीर तो शॉर्ट आहे. तर चॅनलच्या शॉर्टमध्ये जाऊन तुम्ही तो पाहू शकता. आणि जसं की मी मगाशी तुम्हाला म्हटलेलं की चॅनल या व्हिडिओच्या थ्रू मी तुम्हाला माझे ड्रेस दाखवेन. पहिला ड्रेस तर तुम्ही पाहिलेलाच आहे आणि स्क्रीनवरती मी तुम्हाला सरळ याची किंमत वगैरे देऊन टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये. त्याचा जो कोड असतो ना तो सुद्धा देईल. आणि त्याच्यानंतर हे आहे आणखीन तीन ड्रेसेस. याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी आणखीन एक दोन तीन मागवलेले आहेत, पण म्हटलं ते कधी येणार, मी तुमच्याबरोबर कधी शेअर करणार, तर म्हटलं चला ते येतील तेव्हा येतील, पुढच्या ह्याला ते दाखवूयात. सगळ्यात अगोदर तर आहे ना मला आहे ना जेव्हा मी घरी कपडे घालते ना असे घरी किंवा बाहेर जाताना वगैरे, तर त्यावेळेस मला असे कम्फर्टेबल कपडे आवडतात. तुम्ही माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये पाहिलं असेल माझे असे कुठलेच टाईट नसतात किंवा आपल्याला स्वतःला अनकम्फर्टेबल वाटेल असे कुठलाच ड्रेस नसतो किंवा साडीसुद्धा नसते. तर तशाच पद्धतीनं मी हा सुती ड्रेस मागवलेला. हा आहे मस्त असा घेरदार ड्रेस, तुम्ही बघू शकता. ब्लॅक अँड व्हाईट मी घेतलेला आहे आणि इथं छान अशी थोडीशी डिझाईन आहे. याच्यावरती पॅन्ट आपल्याला व्हाईट कलरची मिळालेली आहे आणि पॅन्ट याची खूप जास्त कम्फर्टेबल आहे बरं का. छान आहे, मला याची पॅन्ट आवडली. जसं की या ड्रेसच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं की थोडीशी अनकम्फर्टेबल वाटते. आणि मगासारखंच खूप मस्त मोठी लट अशी ही ओढणी. कसा वाटतंय? आणि त्याच्यानंतर हा ड्रेस खरं तर मी रिटर्नला टाकलेला आहे. ह्यांनी काय केलं माहितीये का, मी माझी जी साईज लिहिली होती ना तर त्या साईजनुसार वरचा टॉप आलेला आहे आणि खालची पॅन्ट वेगळ्याच साईजची आली आहे. तर त्याच्यामुळे मी हा रिटर्नला टाकला आणि मी हा ट्राय करून बघितला तर मला असा एवढा काही विशेष माझ्यावरती तो वाटला नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तो ड्रेस घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आणखीन एक सुंदर असा ड्रेस तो म्हणजे हा. मला हा पण ड्रेस खूप जास्त आवडला. एकतर याचा कपडा खूप जास्त चिवट आहे, कमी किमतीमध्ये छान असा घेरदार असा हा ड्रेस मिळणार आहे आणि याची फिटिंग अप्रतिम आहे, मस्त अशा पद्धतीची याची फिटिंग आलेली आहे. आणि याच्यात याच्यावरती पॅन्ट नाहीये, फक्त दुपट्टा दिलेला आहे. सेम तशाच पद्धतीचा असा हा दुपट्टा आहे. रुंदी कमी आहे पण लांबी जास्त आहे, तर त्याच्यामुळे हा सुद्धा कम्फर्टेबल आहे. अशा पद्धतीचे हे तीन ड्रेस हे तीन ड्रेस मी माझ्याकडे ठेवून घेतलेले आहेत. हा रिटर्नला टाकणार आहे. हे तिन्ही ड्रेस तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि नंतरचे ड्रेस आल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करेल. राधिकाचा आज एक ड्रेस शेअर केलाय आणि याच्यानंतर आणखीन पुढच्या ब्लॉगमध्ये तिथे राहिलेले दोन टॉप सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल.